हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of I S K C O N ISKCON. I S K C O N ISKCONमध्ये I म्हणजे इंटरनॅशनल, एस म्हणजे सोसायटी, के म्हणजे कृष्णा अँड सी ओ एन म्हणजे कॉन्शियसनेस होत आहे. असे I S K C O N ISKCONचा full form International Society for Krishna Consciousness होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.